नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण संध्याकाळच्या टायमात पगोल्या टाकायला. माझ्याकडे इकडे पगोले आहेत, टेंट वगैरे पण घेतलाय. म्हणजे पावसाचा जर वाढला तर आपण टेंट वगैरे लावू. आपल्यासोबत असणार आज मोहनदा, इकडे आहे साहिल. तर बघा मजा येणार आहे. जाऊया इथून पटापट, कारण वजा तर भरपूर आहे. पटापट पोचूया. इथून आपल्याला जायला अजून 10 मिनिटं लागतील.
म्हणजे ताण केला.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला जाऊया पटापट. बापरे, इकडून चल खालून.
कसली मायाची जागा आहे. मायाची जागा नाही.
चला पहिले आपण शेताडी पार करू इथून.
आपल्या आलो इकडं आलेलो पण
हो, एक दिवशी आलेलो आपण,
गरजे ना दिवसात आणलेली.
दिवसाची गेलेलो गरकेला.
ह्या कसं काहीतरी आता
भात बघा इकडं मस्त पसवलाय. मला वाटतं अजून 1-1.5 महिन्याने चांगलाच येईल. काय पडला? सगळ्यात जास्त वजा माझ्याकडे आहे आणि सगळ्यात कमी वजा बघा साहिलकडे आहे. सगळ्यात कमी वजा. वेळ लागतंय आपल्याला जाताना. यस्कड यस्कड घेऊन आलोय तो एक बरा आहे, म्हणजे आपण टेंटमध्ये सुरक्षित राहू आतमध्ये, पाऊस किती पण आला तरी. हे बघा, अशा जाळीतून वगैरे आपल्याला जायला लागतंय. हा हा हा, चला चला पटापट, पाऊस चालू झाला आणि त्याच्यामुळे आपण इथं थांबलेलो. तर जाऊया परत पटापट पोचून पहिला टेंट लावूया पहिला सगळ्यात अगोदर. विस्पाट पाऊस आला रे साहिल, कालोख झाला पूर्ण.
भीती वाटते.
नाही बरोबर आहे. हो, पाऊस बघ आणि जागा पण बघा जायला. बरोबर ते बरोबर आहे, बरोबर आहे. आणि असा जर पाऊस चालू असला तर आपल्याला गाड्याला खेकडे चांगले भेटू शकतात. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे.
बरी भेटलेली आहे.
कुठं आहे?
पटकन
सोड सोड. ही बघा चिमुरी भेटली जाताना.
माती कशाला माती तिथे का आणलीस?
ही लावून ठेव आपला त्यांचा कपडाला अंगावर. आणि थांबलोय बघा कशात, वरती टेंटचा पण कपडा हातरलाय, कारण पाऊस बाहेर चालू झालाय जोरदार जात्या वेळी. हा बघा
मुशीचं वाजव मजबूत आहे भाऊ.
मजबूत आला पाऊस. संध्याकाळचा टाइम आहे ना,
थोडस गेला असता आता टेंट लागला असता ना.
जायला पाहिजे आता.
पाण्यातून कुठं चाललो आपण?
पाण्यातून आलेलो वरणामध्ये हाच रस्ता तो.
वरना चाललो. नाही रे.
हो हाच. चला पोचलोय आपल्या जागी.
टेंट आहे ना, आले आले पहिला टेंट लावला, कारण भरपूरच पाऊस चालू झालेला. पूर्ण वाला पण झालो तरी पण. ह्या बघा, पाणी आतमध्ये गेला का माहितीये काय, कारण पूर्ण टेंट लावापर्यंत पूर्ण आतमध्ये पाणी आतमध्ये गेला, त्याच्यामुळे पूर्ण ओला झालाय बघा.
अरे पाणी बघ इथे आतमध्ये तरी बघ.
ए तुझाच आहे तो कपडा.
नको तिकडे नको, तुला माहिती नाही इथे म्हणजे सुट्ट्यावर.
<laughs> परत पाऊस चालू झाला थोडा थोडा. चला पहिले गाडी टाकून घेऊया. ह्या जागी आपल्याला गाडी टाकायची ते बघा, ही जागा एकदम चांगली आहे. अजून खालच्या साईडला जाऊ परत, तर पहिले इथनं सुरुवात करूया. चला, डब्बा आहे ना तुझा, ध्यानात आहे. ह्या बघा, तर इकडे आणला आपण मुशीचे घास, पटापट बांधून घेऊया. मुशीचे डोकले आणलेत, पटापट गाड्या पण टाकून घेऊ कालो खायच्या आत. फायनली इकडे गाडी आपले तयार झालेत, तर पहिले आपण टाकून घेऊया. 10 गाड्या आहेत ना म्हणता, तर इकडे टाकून घेऊ पटापट.
हा 10.
पाऊस चालू झाला जोरदार परत. हा बघा, जाऊया. नॉर्मल लावा, असं पूर्ण नको लाव, लाव खाली बस. अरे हाय गाडी आहे, दोन आहेत भारी भारी.
ते दूरले तिने पण घास बघ ताणवली.
नाही ते ह्याला घासच नव्हता लावला बरोबर. ही बघा एक बारीक साईजची जाऊ दे.
आली आली.
बऱ्याच साईजची आहे. का थांबव आरामात आहे, इथे खाली लक्ष दे. अरे ही जागा एकदम डेंजर. आई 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 बघा
इकडं इकडं. मग
हे बघा बघा कसल्या साईजच्या चिंबोऱ्या, दोन जबरदस्त बिग साईज
आलं की चांगले.
घेण्यासारखी आहे एक चिंबोरी. हे बघा मस्त साईज होती.
बघा जबरदस्त साईज एकच आहे, म्हणजे गेल्या भरपूर आहे बघा, पूर्ण तोडून बिडून गेल्या आणि एक साईज चांगली भेटली, जबरदस्त मस्त. आणि मित्रांनो पाऊस आहे ना जोरदार चालू झालाय परत एकदा, हे बघा पाऊसच पडतोय जोरदार. <laughs> वाट बघता कधी पाणी कमी होईल, म्हणजे पाऊस कमी होईल, त्याच्यानंतर आपल्याला गाडी पालवायची आहे. आणि गाडी पालवायचा टाइम पण झालाय भरपूर.
चैन चैन लावते थोडी. कितना बचा?
वाजले भरपूर, तर टाइम झाला नाही भरपूर, कमी कमी 10 वाजले असते.
पाऊस गेला आता.
पाऊस गेला, चल जाऊया. चला गाडी पालवणी करायला जाऊया, पहिली स्टार्टिंग करूया इकडून.
बाबा एक दोन गेल्या गेल्या होत्या बिलावर गेल्या
तिकडे एक आहे ना गाडा, हाय शेवट आहे.
नाही हात लाग ना. हो तिकडे हाय वाटत.
हे बघा आपल्याला चिंबोऱ्या आहेत ना, आता दाखवतो तुम्हाला. जे एक हातात आहे आणि इकडे दोन आहे ते बघा. म्हणजे आता दुसरी पालवणी आपली, दुसरी पालवणी केली आणि चिंबोऱ्या आपल्याला भेटल्यात बऱ्यापैकी. टोटल आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात, 1 2 3 4 5 6 काहीतरी आहेत. तर टेंट होता म्हणून आपण एकदम सुरक्षित राहिलो याच्यामध्ये, टेंटमध्ये, नाहीतर भरपूर आहे ना वांदे झाले असते, पूर्ण भिजलो असतो. म्हणजे आपल्याकडे रेनकोट फक्त एक होता, छत्री वगैरे काय आणली नव्हती. तर पटापट आहे ना इकडं टेंट वगैरे काढून घेऊ आणि पटापट घरी जाऊ. आणि रात्री 12 वाजता पोचलो आपण कैलासच्या घरी. आणि गाडी आहे ना पूर्ण पंक्चर झाले, हे बघा दाखवतो तुम्हाला.
12:30, 12:30 वाजता, 12:30 वाजता.
12:30 वाजले आणि गाडी आहे ना पूर्ण पंक्चर झाले, त्याच्यामुळे आपण कैलासकडे आलोय. आणि इथून कैलासकडून गाडी घेऊ कैलासची आणि इथनं जाऊ. कैलासला रात्री 12 वाजता उठवली. <laughs> रड झाले सगळे. कैलास पूर्ण झोपलेला कैलास.
झोपलेलं तर काय लागले.
लागले. हा ठेवशील, मी सकाळी गाडी घ्यायला येईन तेव्हा घेईन. या कॉपरेट ठेव कुठेतरी. चल जाऊ कैलास.
जा लागले ना चावी नक्की.
हो चावी लागले. ह्यालाच आपल्या पेट्रोलच्या टाकीला लागले.
असू दे.
तो पेट्रोल काढतो इथं आणि टाकतो गाडीत.
सकाळचे वाजता आहेत 10 आणि रात्रीची व्हिडिओ एंडिंग करायची विसरलेलो. रात्री आहे ना भरपूर प्रॉब्लेम झाला आपल्यासोबत. म्हणजे जिथे आपण गाडीच्या पार्किंगला लावलेली, जिथे आपण खेकडे पकडायला गेलो, त्या जागी आहे ना आपल्या गाडीतलं पेट्रोल आणि गाडी पण पंक्चर करून ठेवलेली, म्हणजे रात्री 12:30ला. तर एवढी तिथून येण्याची मुसीबत झाली ना भरपूर, म्हणजे त्याच्यामध्ये काही सुचलंच नाही अजिबात व्हिडिओ एंडिंग करायची. आणि सकाळचं वातावरण आहे एकदम मस्त, पाऊस चालू आहे सकाळपासूनच, रिमझिम पाऊस चालू आहे. आणि असा जर पाऊस चालू असला तर पाऊस जात नाही, म्हणजे अशा पावसातून कॅम्पिंगला जायला मजा येईल. तर निघू थोड्या वेळात आपण कॅम्पिंगला जायला. तर रात्रीची व्हिडिओ आपण बनवली, ती एंडिंग केली नव्हती व्यवस्थित बरोबर. तर थोडेफार आपल्याला खेकडे मिळाले गाड्यांना, 7-8 काहीतरी होते. नंतर मग रात्री आपण गेलो कैलासच्या इथे. कैलासच्या गाडीतला पण म्हणजे पेट्रोल भरपूर कमी होता आणि रात्र झालेली भरपूर, म्हणजे 12:30 वाजून पण गेलेले. आणि पेट्रोलची दुकानं वगैरे तर बंदच असतात आणि जवळपास पेट्रोल पंप पण नव्हता. तर मग काय केले, भावाला बोलवला हर्षदला. मग रात्री 1-1:30 वाजता आला तो आणि मग पहिला मोहन झाला सोडून, नंतर मग आम्ही इकडे आलो घरी. तर एंडिंग करायला विसरलेलो. तर मित्रांनो चला व्हिडिओ इथं स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.